नुकतंच मीडियावरती जो एक कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झालं, इंद्रजित सावंत यांना धमकी देणारा हा प्रशांत कोरटकर, त्यांचं जे संभाषण आहे ते वैयक्तिक विषय, मात्र ज्या पद्धतीनं त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख केला आणि ज्या पद्धतीनं धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या बद्दल त्यांनी उल्लेख केला, या माणसाची मनोवृत्ती दिसून येते. अनाजी पंत साडेतीनशे वर्षापूर्वी गेला, त्याला हत्तीच्या पायी दिलं, मात्र आज सुद्धा त्याची अवलादी या प्रशांत कोरटकरच्या माध्यमातून आपल्याला महाराष्ट्रामध्ये दिसून येत आहे. एका बाजूने स्वर्गीय बाबासाहेब पुरंदरे, स्वर्गीय निनादराव बेडेकर अशा वृत्ती हा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास तळागाळामध्ये पोहोचवत असताना ह्या पद्धतीचा नालायक अण्णाजी दत्तो या महाराष्ट्रामध्ये जगतोय, हे निर्लज्जपणाची बाब आहे. या अण्णाजी दत्तोने छत्रपतींच्या बद्दल आणि बाजीप्रभूंच्या बद्दल जो संवाद केला, या बाजीप्रभू देशपांडे जर आता असते तर त्यांनी खिंड लढवण्याऐवजी ह्याचे मुंडके पहिला छाटले असते. अशा पद्धतीचं वक्तव्य करणारा हा प्रशांत कोरटकरचा आम्ही निषेध व्यक्त करतो आणि त्याला जर त्यांनी रायगडवरती जाऊन या हरामखोरांनी छत्रपतींच्या समाधीजवळ माफी नाही मागितली तर ह्याला त्याच पावनखिंडीमध्ये आणून त्याच ठिकाणी त्याचे नागडे करून त्याला धिंड काढण्यात येईल, असा मी श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या वतीने इशारा देतोय. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये छत्रपतींच्या बद्दल अनेक प्रवृत्ती या गेल्या काही वर्षामध्ये गरळ ओकत आहेत. श्रीमंत छत्रपती श्री उदयन महाराज यांनी जी केंद्रीय गृहमंत्री अमितजी शहा यांच्याकडे जी मागणी केली त्या पद्धतीनं महापुरुषांच्या वरती बोलणाऱ्या, त्यांच्यावर त्यांचा अवमान करणाऱ्या अशा व्यक्ती ठेचण्यासाठी एक कडक कायदा शासनाने करायला पाहिजे, अशी सुद्धा आम्ही आज या मागणी करतोय.